बाबासाहेबाची पत्नी या मातीत गेली तुमच्या आमच्यासाठी. आपण काय केलं त्या बाबासाहेबासाठी? जे बाबासाहेबांना आरक्षण रूपी, संविधान रूपी तुम्हाला आम्हाला कर्ज दिलं, त्या कर्जाचं काय? दलितांचे, ओबीसीचे, आदिवासीचेच नव्हे तर इथल्या ब्राह्मणाचा संपूर्ण भारतवासियांचे उद्धार करते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
कृपया समय में
ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महान स्त्रियांनी समानतेचा पुरस्कार केला, अशा सर्वच तमाम महापुरुषांना विनम्र अभिवादन.
आ रही है. कृपया लक्ष. चार पंढरपूर निजामाबाद
बंधूंनो, हे रस्त्यावर तुम्ही फिरायला आपण काही जत्रत आलेलो नाही.
येत आहे.
आवाज येत असेल तर कृपया आवाजाकडे लक्ष असू द्या.
Attention please.
आपण जत्रत फिरायला आलेलो नाही. जर कदाचित तुमची माय, तुमचा बाप वारलेला असेल, तुमच्या बापाची जर पुण्यतिथी असेल तर असंच रस्त्यावर तुम्ही फिरत असाल का?
Nizamabad station on एक चार एक चार पंढरपूर निजामाबाद समय
आणि खरंच तुम्हाला वाटत असेल बापानं,
पर आ रही है.
या नऊ कोटीच्या बापानं तुमच्या आमच्यासाठी काहीतरी केलं असेल,
एक चार एक
खरंच बाबासाहेबाच्या कार्याची जाण असेल, इमानदारीच्या तुमच्या मायची शपथ आहे त्या टेंडोल मध्ये येऊन बसा.
स्टेशन वर येत आहे.
हे येत मान्यवर नटून खटून बसले म्हणजे काय नवरदेव नव्हतं, हे काहीतरी विचाराची देवाणघेवाण करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आमचे केरबा दादा, आमचे निलेश भाऊ, या आजच्या आयोजक संयोजकांनी एवढे तळपायाची भिंगरी करून रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं. ते काय त्यांच्या बहिणीचं लग्न नव्हतं किंवा मुलीचं लग्न नव्हतं किंवा त्यांची काय सामाजिक गुत्तेदारी नव्हतं. एक ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी आपल्याला देणं लागते आणि ते देणं खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणाने या ठिकाणी केरबा दादा, आमचे निलेश भाऊ आणि त्यांची टीम या ठिकाणी पार पाडत आहे, याचा मला अभिमान आहे. चौदा एप्रिल आली, सहा डिसेंबर आला, चौदा ऑक्टोबर आला, एक दहा रुपयाचा आहार घ्यायचा आणि बाबासाहेबाच्या फोटोला टाकायचा, एखादं स्टेटस लावायचं, एखादी स्टोरी ठेवायची. हे शिकवलं का आपल्याला बाबासाहेबांना? बाकी वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपण कुठे जातो? बायकोत, लेकरात, लव्हर मध्ये, चाचा चाचा मित्र परिवारामध्ये परेशान आहोत आपण. बाबासाहेबाच्या विचाराचं काय? बाबासाहेबाची हिंदू गेली, बाबासाहेबाचा राजरत्न गेला, बाबासाहेबाचा गंगाधर गेला, नव्हे बाबासाहेबाची पत्नी या मातीत गेली तुमच्या आमच्यासाठी. आपण काय केलं त्या बाबासाहेबासाठी?
एखाद्या शेजाऱ्याचे हातउसने पैसे घेतलेले आपण परत करतो, करतो की नाही? मला बोलायची सवय आहे, माया बहिणी बसलेले आता करतो की नाही? काय माना हलवायला लई झालं हो. करतो की नाही माय? कोण्या माणसाचं समजा आपण काय हात उसना व्यवहार केला, त्याचा व्यवहार आपण केलेला, त्याचं कर्ज परत करतो की नाही? लाईट बिल परत करतो की नाही? का तर ते उद्या लाईट तोडते आपली. बँकेचं कर्ज घेतलेलं परत करतो की नाही? बचत गट हा आता तुमच्या इकडे आहेत मला माहित नाही, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये, सॉरी हे महाराष्ट्र, पण आमच्या हदगावमध्ये तिकडे बचत गट घेतात आमच्या महिला मंडळ, ते बचत गटाचा हप्ता वेळेवर फेडतात. फेडतो की नाही? काहीतरी म्हणा, येस नो काय फेडतो. मग बाबासाहेबांच्या कर्जाचं काय? जे बाबासाहेबांना आरक्षण रूपी संविधान रूपी तुम्हाला आम्हाला कर्ज दिलं, त्या कर्जाचं काय? त्या कर्जात फेडण्याचा साधा आपण कधी विचार तरी केला का? त्या कर्जाची परतफेड म्हणजे आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आहे, बाकी दुसरं तिसरं काही नाही. जास्त बोलत नाही, मान्यवरांनी मला सांगलं थोडक्यात आटपा म्हणून. बोलण्यासारखं खूप काय. बाबासाहेब म्हणजे भाषणात सांगायचा विषय नाही. बाबासाहेबांवर कितीतरी पीएचडी केलं तरी बाबासाहेब तुम्हाला आम्हाला समजत नाहीत. बाबासाहेबाचा एकच उदाहरण एका मिनिटात सांगतो, थांबतो. जगातल्या किती देशात तेवढं माहित नाही, चुकल काय चुकून सांगा. तर जगात जेवढे देशात त्या देशांनी बाबासाहेबांना जगातल्या विद्वानाची जेव्हा यादी काढली त्या यादीमध्ये बाबासाहेबांचं नाव पहिल्या नंबरला. आणि ते बाबासाहेब आपल्याला बावीस प्रतिज्ञा देतात. जगातला विद्वान माणूस आपल्याला बाबासाहेब आपल्याला बावीस प्रतिज्ञा देतात. खरंच मला सांगा, आपण त्या बावीस प्रतिज्ञाचं तरी पालन करतो का? परवा आमच्या गावात कार्यक्रम झाला, ते एका बाईच्या अंगामध्ये ते काहीतरी मरी माय आलती. काय बोल, खूप विषय लांबते. असो, निलेश भाऊ आमचे केरबा दादा आणि त्यांच्या सर्व टीमचं मी खरंच पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो. या ठिकाणी विचार मंचावर माझ्यापेक्षा वडील, माझे गुरुवर्य, माझे गुरुस्थानी असलेले मान्यवर उपस्थित आहेत, त्यांना जय भीम करतो. उपस्थित सर्व मान्यवरांना जय भीम करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. पोटातला आवाज ओठावर आणून एकच नारा द्या, इमानदारीचा, इमानदारीचा आवाज काढायचा, बैमानीनं काढायचा नाही. नाही म्हणलोच नाही ना, बिना टावरची रेंज कशाला पकडायची? खरंच पोटातला आवाज ओठावर काढा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. धन्यवाद. जय भीम.